Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
राष्ट्रमाता भीमाई आंबेडकरांचा, साहित्यकारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माजी खासदार इम्तियाज जलील मुर्दाबाद, माजी खासदार इम्तियाज जलील मुर्दाबाद, इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलला सिटी आज खाली अटक करा. हा इम्तियाज जलीलला अटक.
जो शब्द वापर
Audio Jungle. Jungle. Audio Jungle.
अपशब्द वापरलाय त्याबद्दल त्याला अटक झाली पाहिजे आणि लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. नाहीतर नसतं तर तेवीस तारखेला महाराष्ट्रभर आंदोलन होणारच आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि मोठ्या संख्येने होणार आहे. त्याला आमचा अपमान करायची अधिकार कोणी दिला? आणि वारं तेवढा करूनही तो थांबत नाही, वारंवार त्याचं चालूच आहे. प्याले काय म्हणतोय, गँग काय म्हणतोय, पाच हजार विकणारे काय म्हणतोय, तो स्वतः गँग आहे म्हणजे गँग करतोय आणि तो आम्हाला म्हणतोय आम्ही गँग करणार.
महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम समतावादी विचारांच्या महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समिती पंढरपूर वाळूज महानगर यांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय इम्तियाज जलील साहेब यांनी जातीवाचक जे विधान केलं आणि बौद्ध समाजाला टार्गेट करून, एस सी समाजाला टार्गेट करून हरिजन नावाचे जे वारंवार शब्द वापरले, त्या शब्दाचा आम्ही सर्वजण समितीच्या वतीने जाहीर निषेध करत असून त्यांच्यावर अन्याय अत्याचार विरोधी प्रतिबंधक कायद्यान्वये Kranti Chowk police station, M I D C Waluj police station येथे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्या गुन्ह्याच्या पृष्ठ्यर्थ पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. या रास्ता रोकोमध्ये आदरणीय संजय भाऊ मिसाळ, आमचे मित्र सुखदेव भाऊ सोनवणे, राजू भाऊ मंजुळे, काकासाहेबजी गायकवाड, विनोदजी वाकोडे, त्यानंतर आमच्या काळेताई, आमच्या दाभाडेताई आणि खराबताई, त्याचप्रमाणे आमचे सौदागर, भाऊ लिहिणार, रमेशजी दाभाडे, मतन भाऊ वाघ साहेब, त्याचप्रमाणे आमचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनाला उपस्थित असून हजारो आंबेडकरी चळवळीच्या प्रक्षोभाला सामोरे जाणाऱ्या या जलील साहेबांना तात्काळ अटक करावी ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि जर प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक केली नाही तर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं होऊन छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सर्वस्वी जबाबदारी मग संबंधित पोलीस प्रशासन आणि शासकीय प्रशासनावर राहील. करिता त्यांना तात्काळ अटक करावी या प्रमुख मागणीसाठी आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.